याच्यासाठी एकदम गोळ्यात केल घालून वाद सुरू झाला पाहिजे मानसिकतेमध्ये आहे मी बीजे सर्व मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो नका करू काय करायचं आपल्याला हा चाळीस गावचा मॅन मागवा ना वैजापूरचा मग कुठेचा मॅन मग मागवा पैसे कमी पडत हे सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं चांगलाच सगळी हे शहर माग आहे हे जाऊ द्या या सगळे साधत राहतात भाषे सगळे व्हिडिओ व्हिडिओ सगळे हे सोडून द्या संगीत शिवसाळ त्याची कधी चिंता करतो का काय करायची चिंता करतो उलट लोक आपल्याला जर करोडपती समजत असेल तर आपल्या बापाचं काय चाललं हाबी झाले पण गणपत झाला काय माझं म्हणूनच आपण त्याची चिंता करायची नाही परंतु शहरात एखाद्या चांगल्या मार्गाने जात असेल तर त्याला सहकार्य करण्याची भूमिका ही प्रत्येकाची असेल मंडळाच्या अध्यक्षाला विनंती काय शांतपणा शिकवा लागले आम्हाला आता आम्ही तर दहा हजार देऊन बसलो त्या डिले वाल्याला भाऊ दहा हजार गेले तर रे परत एखाद्याचं पाच वर्षाचं पोराचं जर काम पाहिले जाणार ना तो ऐंशी पूर्ण आता ते गेले ते दिवस जाऊ द्या मागच्या नि काय केलं एमईसीबीची तक्रारी वारंवार येतात सगळ्या मागच्या तक्रारी सोडा आज आपल्याला काय करायचं याच्यावर लक्ष देतील माझा मला अपेक्षा आहे हा गणेशोत्सव अत्यंत चांगला एक वेगळा संदेश देणारा असेल जे जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांनी माझ्या मंडळाचं नाव किंवा हो। मी केलेला कार्यक्रम हा माझ्या एरिया ज्या भागामध्ये तुम्ही राहतात त्या सर्वांना वाटलं पाहिजे अरे संस्थापक अध्यक्ष तर त्यांनी बदलले नाही पण तो गणेश महासंघाचे अध्यक्ष दरवर्षी गणेश मंडळाच्या अध्यक्ष दरवर्षी बदलल्या जातात म्हणून जे माझ्या कार्यकाळामध्ये जे चांगलं काम केलंय ते माझ्या त्या लोकांना दिसलं पाहिजे हा त्याच्या मागची भावना आहे बाकी गणेश मंडळातून अनेक नगरसेवक होतात आमदार होतात मंत्री होतात दाखल कराड्यांनी ज्यांना ज्यांना वचनं दिले असेल त्यांनी त्यांच्याकडे जावं की तू त्यांना नगरसेवक करतील <laughs> भाजपमध्ये इतके उशा आशीर्वाद द्यायला काय मागं म्हणून पाहतच नाही परंतु हे यासाठी खऱ्या अर्थानं यात कराड बिलकुल नाही याच्यातून चांगलं कार्यकर्ता निर्माण व्हावं आणि त्याच्या मागची भावना असेल म्हणून तुमच्यावर सर्व डिपेंड आहे या शहराचं राजकारण या शहराचा विकास या शहराची संस्कृती ही संस्कृती तुम्ही जपा आणि पोलिसांना सुद्धा सहकार्य करा आयुक्त सर्व सर्व जे काही आहेत त्यांना सहकार्य करा एक इतकं चांगलं वातावरण वाता वा या शहरामध्ये दिसेल येते आता चिंता करू नका कर। आता माझं शहर हे थांबणार नाही तर फास्ट गतीने पुढं जाणार आहे म्हणून या गणेशात तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा चरणी एवढीच प्रार्थना आहे विघ्नहर्ता आहे हरता आपल्या आयुष्यातलं तुमच्या आयुष्यातलं सर्व विघ्न दूर करेल अशी चरणी प्रार्थना करतो मी या ठिकाणी थांबतो